सर नमस्कार हा नमस्कार आज आहे एक मे हा एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांना शुभेच्छा आजपासून एक अंदाज देणार आहे कारण की ना शेतकऱ्याला म्हणा आणखी दोन तारखेपर्यंत तीन तारखेच्या आत कांदे झाकून ठेवायची तयारी ठेवा म्हणा आज एक आणि दोन उद्याचा दिवस आहे हो oh, आणि परवा पण दुपारपर्यंत समजा तीन ला दुपारपर्यंत हा कारण की ना तीन तारखेपासून सा, ता <laughs> ते सात सात तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रात खूपच नंदुरबार धुळे जळगाव नाशिक मुंबई इगतपुरी समजा कोकणात संगमनेर तुमचं इकडे गंगापूर गंगापूर कन्नड सिल्लोड जळगाव जिल्हा त्याच्यानंतर समजा संभाजीनगर नगर, नगर जिल्हा तुमचा नेमका पुंचांबा शिर्डी कोपरगाव राहुरी पुणे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस येणार तीन ते सातचा तर आज एक तारीख आज तर काही वाटत नाही आका म्हणजे एकदम कडक होऊन आहे हा आज उद्या दिवस होऊन राहील ना वारा सुटेल बघा आज म्हणजे एक कल्पना म्हणून सांगतो नुसतं वारं येईल आज आजपासून वारा चालू होईल का हो आज उद्या दिवस वारं चालू आणि तीनला संध्याकाळी पाऊस का मग हो तीन ते मग सात कसा असेल बरं पाऊस थोडाफार नाही नाही चांगला वाटेल की पावसाळा सुरू झाला का काय असं वाटेल कारण की मुंबई का, मुंबईला सुद्धा पाऊस सुरू होणार आहे आणि आमच्याकडे पण होईल हो मुंबईला सुरु होणार आहे मग वाटेल की, की आता पावसाळा सुरू झाला असं इतकं म्हणजे वातावरण तयार होईल कशामुळे सर असं वातावरण एकदम टेम्परेचर वाढलं ना हो मग कसं टेम्परेचर समजा हायस्ट झालं की लगेच तिथं निसर्ग येते त्याला दाबण्यासाठी आणि मग पुढे पावसाळ्यात कसं व्हायचं हो पावसाळ्यात यावर्षी खूप पाऊस आहे पाऊस पण मे महिन्यात जरी झाला तरी पुढच्या वर्षी या वर्षी होणार दोन हजार पंचवीस चांगलाच होणार यावर्षी पूर्वी मान्सून येणार आहे शॉर्टकट साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात नाही काय होईल पंधरा सोळाच्या दरम्यान येईल त्याच्यावर कापसाच्या त्या होतील बरं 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 काही ठिकाणी येईल सहा सातच्या दरम्यान बी येईल तिथे होईल पण मग पेरण्या मात्र शेवटच्या आठवड्यात होईल जूनच्या आणि हा पर्वाचा जो तुम्ही तीन तारखेपासून सात मेचा जो पाऊस आहे हा सर्व दूर म्हणजे होईलच का तुम्हाला जितकी गाव सांगितले तितक्या समजा उत्तर महाराष्ट्रात काही गारा वगैरे नंदुरबार धुळ्याकडे तिकडे आमच्याकडे पाऊस येईल पाऊस येईल वादळ असेल वादळ हो वार पाऊस आहे आपल्या सूचनेप्रमाणे संदेश देतो सर्व शेतकरी ग्रुपला ना के के ना ओ, ओ, हो ना कारण कि नेमके कांदा काढण्या चालू आहे कांद्याचे खूप काम पेंटिंग आमच्याकडे मका सुद्धा चालू आहे बऱ्याच शेतकऱ्याचे चालेल मी देतो निरोप सर्वांना चालेल ओके धन्यवाद